औषध दुकानात गेल्यानंतर असा किती जणांना अनुभव आलाय की गोळ्या कट देत नाहीयेत किंवा इतक्याच गोळ्या घ्या असं सांगतात? हो, हा एक छोटासा प्रॉब्लेम आहे. याच्याविषयी असं कुठंच नियम अट काहीच नाही आहे की गोळ्या कट द्याव्यात की नकोत. पण थोडासा असा प्रॉब्लेम आहे मार्केटला की समजा जर एखादं औषध जर कमी खपत असेल आणि ते जर तसंच पडून राहिलं तर आपण कंपनीला परत देऊ शकतोय आणि ती कंपनी त्याच्या बदल्यात दुसरी औषधं देतं किंवा आपल्याला क्रेडिट नोट काढते. पण जर तेच औषध कट असेल तर ते कंपनी परत घेत नाही. त्यामुळे दुकानदारांच्याकडे थोडासा प्रॉब्लेम असतो कमी खपणाऱ्या औषधांचा की ते औषध कट देऊ शकत नाही. <clears throat> पण त्याच्याबरोबरच ग्राहकांसाठी एक मी सूचना देऊ इच्छितो की जे जे आपण औषधं घेतोय हे खात असताना एक्सपायरी डेट असलेला भाग हा सगळ्यात शेवटी खाणे खायचा आणि ज्या बाजूला एक्सपायरी डेट नाही आहे तिकडून औषधं खायला चालू करायची. समजा जरी आपलं औषध मध्येच बंद झालं किंवा डॉक्टरांनी म्हटलं की नको, एक दोन महिन्यानं खावा किंवा हे आता तुम्हाला बंद करायचं आहे, तर अशा वेळेला तुम्हाला ते औषध दुकानदाराला परत देता येतं आणि एक्सपायरी डेट लिहिलेली बाजू जर शिल्लक असेल तर ते दुकानदार परतही घेऊ शकतो आणि दुसऱ्यांना विकूही शकतो. त्यामुळे ते औषध वाया जाणार नाही, ना की तुमच्याकडं ना की दुकानदाराकडं. त्यामुळे होता होईल तितकी काळजी घ्यावी की औषधं घेत असताना पूर्ण घ्यायचा प्रयत्न करावा आणि खात असतानाही एक्सपायरी डेट असलेला भाग हा शेवटी ठेवावा. Thank you.